साहित्यिक आणि आदिवासी समाजसेवक यांचा सन्मान शिरूर तालुक्याचे माजी आमदार आणि श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय काकासाहेब पलांडे यांच्या हस्ते होतोय. खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये शिकून आपला जो कार्याचा ठसा उमटवलेला आहे त्या कार्याचा गौरव आज या ठिकाणी होत आहे. दरम्यानच्याच काळामध्ये जनसेवक तुकाराम डफळ साहेब यांच्या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं मनस्वी स्वागत. अमितजी कड, संजयजी दरेकर करंदी, इंगवले मामा जातेगाव, सचिन सेठ यादव, त्याचप्रमाणे विलास मामा चव्हाण, या शाळेचे माजी विद्यार्थी आबासाहेब शितोळे, RV Gaikwad sir हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनस्वी स्वागत. आणि यानंतर या ठिकाणी नामदेवरावजी भोसले साहित्यिक हे आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.